shirdi च्या साईबाबांसंदर्भात अपशब्द वापरणाऱ्या अरुण गायकवाडने आता माफी मागितली आहे. मात्र गायकवाडाविरोधात shirdi मध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. अरुण गायकवाड यांच्या विरोधात shirdi तील ग्रामस्थ सुद्धा आता एकवटलेले आहेत. साईबाबांबाबत अपशब्द वापरल्यामुळे गायकवाड यांच्या विरोधात कारवाईची मागणी देखील करण्यात आली आहे आणि त्यामुळे अरुण गायकवाडांच्या चॅरिटेबल ट्रस्ट कार्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
नाणे saibaba नाणे saibaba असे बऱ्याच वेळेस पर-, काही पत्रकारांनी विचारल्यामुळे ते अनवधानाने माझ्या तोंडातून साईबाबांचा D N A दाखवावा असं वाक्य बोललं गेलं. त्यामुळे साई भक्तांच्या भावना दुखावल्या असतील, ग्रामस्थांच्या भावना दुखावल्या असतील, तर ह्या भावना दुखावण्याचा माझा कोणताही उद्देश नव्हता. हे saibaba हे आमचं दैवत आहे. saibaba सोडून आम्ही म्हणजे सर साईबाबांची पूजा करत असतो घरी, तर ह्या माझ्या कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा काही गैरप्रकार असा काही नव्हता. तरी या भावना दुखावल्या असतील तरी मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो.